रिफ्रेश अनंत व्हा खासदार संजय राऊतांना आम्ही किंमत देत नाही मीडियानं त्यांना पाच दिवस दाखवला नाही तर लोकच त्यांना विसरून जातील महायुतीचा संसार सुखाचा सुरू आहे अशा शब्दात आमदार निलेश राणे यांनी सुनावलाय तुम्ही एकीकडे आज जिथे मेळावा घेतला तर दुसरीकडे विरोधक म्हणजे संजय राऊत असतील किंवा विजय वडेट्टीवार असतील यांनी असा एक दावा केलाय की उदय सामंत वीस आमदारांना घेऊन भाजपमध्ये प्रवेश करतील असं त्यांनी राजकीय भूकंप होईल असं ते म्हणतात तुम्ही याकडे कसं बघता तुम्ही संजय राऊत यांना गांभीर्याने घेता आम्ही घेत नाही असे कितीतरी फालतू स्टेटमेंट ते रोज करत असतात आणि तुम्ही पत्रकार म्हणून तुम्ही क्वालिफाईड पत्रकार आहात प्रोफेशनल आहात कोणाचे प्रश्न विचारायचे ते कधी जनतेतून निवडून आलेत का हो त्यांच्याबरोबर बरोबर एकतरी आमदार आहे का काय त्यांची क्रेडिबिलिटी आहे समाजामध्ये अहो जो पत्रकारांच्या माईकवर थुपतो जो एका महिलेला शिळीगाळ करतो अरवादच्या भाषेमध्ये वेगवेगळ्या नेत्यांबद्दल बोलत असतो अशा व्यक्तींबद्दल तुम्ही प्रश्नही का विचारा त्यांचं काम आहे ते काहीतरी तुम्ही न्यूज बनवता त्याची तुम्ही दाखवायचं बंद करा पाच दिवसात लोक संजय राऊत कोण विसरतील पण तुम्ही का जिवंत ठेवलंय म्हणजे कशासाठी जिवंत म्हणजे असा मीडियामध्ये जिवंत ठेवलाय मलाही कळत नाही का काय करतो तू त्या माणसाचं महाराष्ट्रामध्ये योगदान काय कधी का रात्री तयार केलं की चला एक नवीन बातमी सोडूया सगळे आम्ही शिंदे साहेबांबरोबर आहोत सगळं हा संसार व्यवस्थित चालू आहे कुठेही काय अडचण नाही येणार सुद्धा नाही कारण का आम्ही कुठल्या हेतूने आलेलोच नाहीये हिंदुत्व हा विचार असेल आणि महायुती ठेवायचे आणि देश अशा लोकांना सत्तेपासून हे आमचं कर्तव्य समजतो आम्ही म्हणून संजय राऊत काय बोलतो त्या माणसाला काम धंदे नाही हो आमचं दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साधल्यांचं सा यूट्यूब चॅनल